स्वामी सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. आज परत एकदा खूप छान असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. थंबनेल आणि टायटल बघून तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असेल की आज आपण परत जे आहे धनलक्ष्मी कुंचम सेवेबद्दल बोलणार आहोत. आज मी तुम्हाला ही सेवा का करावी, या सेवेने नक्की अनुभव येतो का, या सेवेने आपल्याला नक्की 100% फळ मिळतं का, का फक्तच आपण त्याला बोलतो किंवा फक्तच आपण लोकं सांगतायत, एकमेकांशी संवाद साधतायत किंवा एकमेकांना ते घ्यायला लावतायत म्हणूनच आपण ते तेवढ्यापुरतंच मर्यादित आहे का, 100% त्यांनी फळ मिळतं का, फक्तच एक बिझनेस म्हणून किंवा आपण म्हणू शकतो की फक्त विकायचं म्हणून हे धनलक्ष्मी कुंचम सेवा ही प्रचलित झाली आहे. सगळ्यात महत्त्वाचं बघा, मी तुम्हाला माझा स्वतःचा अनुभव सांगते. माझ्या आयुष्यात मी बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत. मी बाय प्रोफेशन एक टीचर होते आणि त्या टीचिंग जॉबमध्ये तब्बल मला 12 ते 13 वर्ष मी माझे आयुष्यातले त्या प्रोफेशनला दिले आहेत. दिले आहेतच म्हणणार, घालवले असं म्हणणार नाही, कारण त्याच्यातूनच मी आत्ता तुम्हाला जे काही सांगू शकते, कन्सल्टेशन करू शकते, तुमच्याशी बोलू शकते, कारण तो कॉन्फिडन्स आणि ती ऊर्जा माझ्यामध्ये त्यामुळेच निर्माण झालेली आहे. कारण बऱ्याचशा वरच्या लेवलपर्यंत म्हणजे ऑलमोस्ट आपण जे म्हणू शकतो कोऑर्डिनेटर किंवा अगदी व्हाईस कोऑर्डिनेटरपर्यंतची माझी पोस्ट इथे झालेली आहे, जिथे माझे सब्जेक्ट जे होते तिथे ते विज्ञानाचे होते, गणिताचे होते, म्हणजे मॅथ्स आणि सायन्सचे माझे सब्जेक्ट होते आणि त्याच्यामध्ये मी कोऑर्डिनेटर पोस्टपर्यंत म्हणजे माझ्या खालच्या ज्या टीचर्स असतील त्यांना कसं काम करायचं, कसं द्यायचं, सगळ्या गोष्टी मी त्यांना माझ्या पद्धतीने सांगितलेल्या आहेत आणि त्या गोष्टी केलेल्या पण आहेत. पण आता सगळ्यात महत्त्वाचं, आयुष्यात प्रगती आपल्याला मिळते नाही मिळत, आपला योग्य मार्ग कशात असतो काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी खूप वेगळ्या असतात. बघा, सुरुवातीला मला डॉक्टर बनायचं होतं म्हणून मी डॉक्टरसाठी भरपूर परीक्षा दिल्या. परीक्षामध्ये माझा योग नव्हता, माझ्या पत्रिकेत डॉक्टर होण्याचा योग नव्हता म्हणून मी डॉक्टर झाले नाही. माझ्या पत्रिकेत योग होता काहीतरी असं शिकण्याचा ज्याच्यामध्ये लोकांचं जनकल्याण होईल, लोकांचं जनकल्याण होईल. आणि 100% मी माझ्या वयाच्या म्हणजे मी कॉलेज एजमध्ये असतानापासून मी ट्युशन्स म्हणा किंवा चांगल्या CBSE स्कूलमध्ये टीचर म्हणून जॉब केलेला आहे आणि अगदी 2008 पासून मी तो जॉब केला आणि 2020 पर्यंत मी त्या जॉबमध्ये टिकून राहिले. 20 म्हणजे अगदी 20-21 पर्यंत म्हटलं तरीही चालेल, म्हणजे 20-21 पर्यंत जरी बोललो तरी चालेल, कारण कोविड संपूस्तर किंवा कोविड नंतरही सुद्धा. म्हणजे अगदी तुम्हाला सांगते, शेवटचा जॉब जो मी केला तो मागच्या फेब्रुवारी महिन्यात मी शेवटचा जॉब जो केला होता तो घरी बसून होता, वर्क फ्रॉम होम होता. म्हणजे 2020 पासून मी वर्क फ्रॉम होमच जॉब करत होते, जे मला घरी बसून चांगल्यापैकी पैसे कमवून देत होतं. तर मी घरात बसून वर्क फ्रॉम होम जो जॉब केला त्यामध्ये मला चांगली सॅलरी होती, व्यवस्थित सॅलरी होती, सगळं व्यवस्थित चालू होतं. पण तरी तिथे कुठेतरी असं होतं ना की आज एवढे 12-13 वर्ष मी घालवले, आता घालवले का म्हणतेय का, तर त्याच्यात सक्सेसच नाही आहे. म्हणजे जो पेमेंट असतो किंवा जो पगार असतो तो हवा तेवढा मिळत नाहीये, त्याच्यामध्ये प्रगती मिळत नाही, त्याच्यामध्ये लेवल इन्क्रीज होत नाहीये. आणि त्यामुळे मला माझा दृष्टिकोन थोडा चेंज करावा लागला. कारण 2018 पासून यूट्यूबवर मी व्हिडिओज बनवायला सुरुवात केली होती, कारण काहीतरी सेकंड इन्कम किंवा सेकंड गोष्ट मला करायची होती. हा बघा, हा माझा स्वतःचा स्व अनुभव आहे, म्हणून मी तुमच्याशी हे सगळं शेअर करते. व्हिडिओ सगळ्यांनी पूर्ण बघायचा आहे, तेव्हा तुमच्या लक्षात येणार आहे. मी सेकंड इन्कम म्हणून 2018 पासून माझे यूट्यूब व्हिडिओज बनवायला सुरुवात केली. तिथेही चांगला रिस्पॉन्स यायला लागला. नंतर नंतर माझे व्हिडिओज जे आहेत ते व्हायरल व्हायला लागले आणि बऱ्याच पद्धतीने मी असे असे व्हिडिओज बनवायला लागले जे लोकांना हवे होते, ते व्हिडिओजही मी बनवले. आता त्यानंतर काय झालं, 2022-23 पर्यंत जसं मी सांगितलं, मागच्या वर्षीपर्यंत मी फेब्रुवारीमध्ये एक जॉब केला होता. तो 4 महिन्याचा फक्त जॉब होता, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर होतं आणि त्या जॉबमध्ये पण मला चांगल्यापैकी पगार होता. पण तरीसुद्धा त्यामधून मी रिलीज झाले, कारण कॉन्ट्रॅक्ट एंड झाला. आता त्यानंतर इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर मी व्हिडिओज बनवायला लागले, तर ते व्हिडिओज सगळेच लॉ ऑफ अट्रॅक्शनचे असल्यामुळे खूप व्हायरल झाले. आणि त्याच काळात मी स्वतः लॉ ऑफ अट्रॅक्शन शिकत होते. आणि लक्षात आलं पाहिजे की लॉ ऑफ अट्रॅक्शन माझ्या आयुष्यात कसं काम केलं हेही मला तेव्हा समजत होतं. आणि मी स्वतः ते इम्प्लिमेंट करून माझ्या आयुष्यात लॉ ऑफ अट्रॅक्शनमुळे भरपूर गोष्टी अंमलात आणत होते. त्याआधीही लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या स्टडीमध्ये मी होते आणि मी माझ्या आयुष्यात अगदी 2 तोळे सोनं लॉ ऑफ अट्रॅक्शननी ग्रॅब केलेलं आहे किंवा अट्रॅक्ट केलेलं आहे. त्यासाठी अगदी तब्बल 5 लाख रुपयेसुद्धा लॉ ऑफ अट्रॅक्शननी मी अट्रॅक्ट केलेले आहेत. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला का सांगायच्या? आता एक विश्वास दडला पाहिजे, आपला तो विश्वास दृढ झाला पाहिजे. आणि त्यानंतर फेब्रुवारीनंतर मी बऱ्याचशा प्रयत्नामध्ये इंस्टाग्राम थ्रू खूप जणांना क्रिस्टल्सनी हेल्प केली, कारण क्रिस्टल हिलिंग ही माझी तेव्हा झाली होती. झिबू कॉईननी भरपूर जणांना फायदा झाला. झिबू कॉईन्सनी माझ्या आयुष्यातही भरपूर बदल दाखवला. झिबू कॉईन जेव्हा मी माझ्या स्वतःच्या तिजोरीत ठेवला, त्या झिबू कॉईननी मला माझ्या आयुष्यात अशी प्रगती दिली, अशी म्हणजे माझ्याकडे जो पैसा टिकत नसायचा, जो पैसा माझ्याकडे संपलेला असायचा किंवा जो पैसा माझ्याकडे राहायचाच नाही, म्हणजे स्वतःच्या हौशी मावशीसाठी माझा जो पैसा माझ्याकडे नव्हता तो मला खूप चांगल्या पद्धतीने मिळायला लागला आणि त्याच्यामुळेच माझ्या आयुष्यात खूप छान प्रगती झाली. आता हा झिबू कॉईन जो आहे, क्रिस्टल जो आहे, याने मला खूप छान प्रगती दिली. पण ह्यानी काय केलं, झिबू कॉईन तुमच्या आयुष्यात ऑपॉर्च्युनिटीज घेऊन येतं, बरोबर? ऑपॉर्च्युनिटीज घेऊन येतं म्हणजे संधी साधू असं ते आहे. संधी साधून घेतं, तुमच्याकडे संधी घेऊन येतं. झिबू कॉईन तुमच्या आयुष्यात भरपूर संध्या घेऊन येतं. आणि त्याच नंतर त्याच वर्षी अगदी फेब्रुवारी महिन्यानंतर काही गोष्टी मी प्लॅन केल्या की मला आता जॉब होत नाहीये किंवा यूट्यूबवर फक्त इंस्टावर फक्त व्हिडिओज भरून चालणार नाहीये, तर मला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे. आणि त्यासाठी मी घरातूनच ती गोष्ट चालू केली. बरेच दिवस झाले मी त्यावर व्हिडिओज बनवले, खूप काही गोष्टी त्याच्यामध्ये केल्या. आणि तुम्ही जर का माझं यूट्यूब चॅनल जाऊन बघितलं तर मागच्या फेब्रुवारी मार्च नंतर एप्रिल, मे, जूनमध्ये एक चांगल्या प्रकारचे व्हिडिओज माझे आले. त्यानंतर जून, जुलै आणि ऑगस्टमध्ये माझी जी महालक्ष्मी मातेची पूजा ऊर्जा जी चालू होती, ज्यामध्ये मी वैभवलक्ष्मीचे व्रत करायचे, ती गोष्ट मला माझ्या नाशिकच्या मैत्रिणीकडनं कळाली आणि मला ती गोष्ट सहज मी ती आणली आणि त्याच नंतर त्याची पूजा केली. आता ती गोष्ट मी कुठून आणली ही मागच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की माझी स्वतःची नणंद जी चेन्नईमध्ये, तमिळनाडूमध्ये राहते, त्यांनी मला तिकडनं ती घेऊन दिली. ही अशा वस्तू कधी कोणाकडनं गिफ्ट किंवा काही घ्यायच्या नसतात. मी तिकडनं घेतली, घेऊन दिली म्हणजे तिकडे मी घेतली, मी स्वतः त्याचे पैसे पे केले. घरी आल्यावरती पूजा मांडली, पूजा केली, त्यावर व्हिडिओसुद्धा केलेला आहे. महालक्ष्मी आईने पूजा करून घेतली, धनलक्ष्मी कुंचमची पूजा करून घेतली. तिकडे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं छोटे छोटे कुंचम मिळतात आणि ते छोटंच मला तिकडे मिळालं होतं, मी ते घेऊन आले. त्याच्यानंतर एका महिन्याच्या आत, आपण म्हणतो ना 21 दिवस हा तुमचा लाईफमध्ये लाईफ चेंजिंग गोष्ट असते. एका महिन्याच्या आत मी तो व्हिडिओ केला, तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि खूप जणांनी माझ्याकडे ते धनलक्ष्मी कुंचम मागवलं. माझ्याकडे नव्हतं पण माझ्याकडून ते मागवलं. आता मागवलं, पैसे पेमेंट केले, देऊ कुठून? त्याच्यावर भरपूर रिसर्चसाठी परत मी तिकडं गेले. 8 दिवसात माझा रिसर्च संपवला. त्यातली जी सेवा साधना अध्ययन आहे त्यांच्या गुरुजीच्या अंडर ती जी पूर्ण सेवा आहे ती करून घेतली, त्यांच्याकडनं ती समजून घेतली. त्यावेळेस कुठल्या मंत्रांचं जास्ती पठण करायचं आहे, कोणत्या मंत्रांनी तुमचं ते जास्ती उपयोगी होणार आहे, त्यांनी तो गुप्त मंत्रसुद्धा मला दिला. आणि तो गुप्त मंत्र बऱ्याच तुमच्या ताईंनाही दिलेला आहे, कारण तो दारिद्र्यनाशक मंत्र आहे. बरेच जण त्याला गुप्त मंत्र म्हणून, गुप्त उपाय, गुप्त गुप्त म्हणून खूप काही बोलतायत सध्या, पण तो गुप्त मंत्र मला माझ्या गुरुजींनी दिलाय म्हणून तुम्ही त्याच्यावर काहीच बोलू शकत नाही, कारण गुरुमंत्र हा गुरुमंत्र असतो, कारण तो गुप्त असतो. ही एक गोष्ट लक्षात राहू द्या, ठीक आहे. त्यामुळे गुप्तच्या नावावर तुम्ही तुमचे मत मांडू नका, मी एवढंच सांगेन. त्यामुळेच मला माझ्या आयुष्यात जे माझे गुरु आहेत, स्वामी तर आहेतच, नक्कीच स्वामी आहेत, पण आपल्या या भूतलावर सुद्धा आपण काही जणांना गुरु मानतो, ज्यांच्याकडून आपण भरपूर काही शिकतो. आणि त्याच्याचमुळे माझ्या गुरुजींकडनं, आपण ज्यांना गुरुमा म्हणतो, आपण ज्यांना गुरुजी म्हणतो, त्यांच्याकडून गुरु आदेश म्हणून मला हा आला आणि ही गोष्ट तू करशील आणि खूप लोकांचं परत जनकल्याणासाठी तू हा निर्णय घेशील हे त्यांनी मला सांगितलं. आणि त्यानंतर हा प्रवास सुरू झाला. आणि त्याचमुळे हे धनलक्ष्मी कुंचम तुमच्यासाठी मी आणलं. आणि माझं अगदी 2008 पासूनच्या करिअरपासून तर 2025च्या करिअरपर्यंतचा पूर्ण लेखाजोखा आत्ताच्या ह्या 9 मिनिटांमध्ये मी तुम्हाला सांगितलं, 8 ते 9 मिनिटांमध्ये. आणि हे धनलक्ष्मी कुंचम जर का माझ्या आयुष्यातल्या 2008 पासून ते 25 पर्यंतचा प्रवास एवढ्या छान पद्धतीने करू शकतो, की मला हे सांगायची गरज नाही की माझा बिझनेस कसा चालला आहे. मला लोकांना दाखवण्यासाठी गरज नाही की मला ऑर्डर्स येतात का नाही येत. मला बिझनेसची स्ट्रॅटजी की जब दिखता है तो बिकता है हे करण्याची गरज नाही, कारण माझे स्वामी माझ्याकडे आहे. माझ्या गोष्टी जो दिखता है वो बिकता है हे दाखवण्यासाठी खूप काही व्हिडिओजही करण्याची गरज नाही. मला माझ्या कस्टमर्सचं पण फेस व्हॅल्यू ओपन करण्याची गरज नाही. बरेच जण अनकम्फर्टेबल असतात की ताई आम्हाला नका घेऊ तुमच्या व्हिडिओमध्ये, मला थोडंसं हे वाटतं. त्यामुळे मी ह्या ठाम मतावर आहे, गरज नाही आहे की लोकांना दाखवायचं आणि मग विकायचं. ज्याला विश्वास आहे ना, ज्याला स्वामींवर विश्वास आहे ना, ज्याला पूर्ण गोष्टींवर विश्वास आहे ना, तो 100% ती गोष्ट कशीही साध्य करू शकतो. आणि तुमचे गुरु तुमच्या मागे असतील, तुमचे इष्टदेवता तुमच्या मागे असतील, तुमची कुलदेवी, तुमची आई जगदंबा तुमच्या मागे असेल ना, तुम्हाला कधीच कुठल्या गोष्टीची कमतरता जाणवणार नाही. रिसेंट अनुभव आहे माझा आत्ता मार्च महिन्यातला. आई जगदंबेची एक सेवा माझ्याकडून राहिली होती, आमच्या घरातून राहिली होती आणि अगदी ती माझ्याकडूनही होती. मी ती करून आले. 2 दिवसात मला फरक जाणवला, 2 दिवसात. आणि त्याच्यामधून मला तो जो चमत्कार दिसलेला आहे ना, मला तो जग जाहीर करता येत नाही आणि करायचाही नाही, कारण आपला चमत्कार, आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्यापर्यंत ठेवावा, लोकांना दाखवून भुळवू नये. त्याचबरोबर लोकांना दाखवून त्यामध्ये खूप काही त्याचा गाजावाजा करू नये, कारण माझे स्वामी माझ्याशी कसे वागतात, माझे गुरु मला काय देतात, माझी आई जगदंबा मला काय देते, माझी आई जगदंबा मला काय सुचवते, हे फक्त मी माझ्यापर्यंत ठेवू शकते. आणि मी तुम्हा सर्वांपर्यंत काय पोहोचवू शकते हे फक्त मी तुम्हाला सांगू शकते. म्हणून हा धनलक्ष्मी कुंचमचा जो प्रवास आहे हा नक्कीच अनुभव देतो, हा नक्कीच फळ देतो, हा 100% फळ देतो. धनलक्ष्मी कुंचम सेवा केल्याने आपल्या आयुष्यात खूप काही बदल घडतो, खूप काही गोष्टी होतात, खूप काही बदलही होतो. आणि माझ्या आयुष्यात अगदी लहानपणापासून महालक्ष्मीचा आशीर्वाद आहे. प्रसन्न आहे वगैरे मी म्हणणार नाही, कारण त्यासाठी सिद्धी प्राप्त लागते. प्रसन्न आहे वगैरे आपण म्हणू शकत नाही, कारण शेवटी ती जगदंबा आहे हो. तिला कोण आपण कोण तिला सांगणार आहे की ती माझ्यावर प्रसन्न आहे किंवा तिचा माझ्यावर वरद हस्त आहे. नक्कीच आशीर्वाद आहे आपण म्हणायचा, कारण मोठ्या थोर लोकांचा आशीर्वाद असतो, मोठ्या थोर गुरूंचा, इष्टदेवतांचा आशीर्वाद महत्वाचा, बाकी ते बघून घेतील. त्यामुळे धनलक्ष्मी कुंचम सेवा जी आहे ती आवर्जून आपण सगळ्यांनी करायची आहे. आणि त्याचबरोबर ही सेवा तुम्हाला अगदी दक्षिण भारतातही मिळेल, ही सेवा दक्षिण भारतातल्या सगळ्या प्रांतातही मिळेल, वेगळ्या वेगळ्या नावाने मिळेल. मग आज तुम्हाला एका ठिकाणी मिळतंय म्हणून दुसऱ्या ठिकाणी तुम्ही त्याला नाकारायचं का? तर असं नाही, कारण सगळ्यांना सगळी गोष्ट करण्याचा हक्क आहे. कोणीही कोणाचं तोंड दाबू शकत नाही, कोणीही कोणाला कोणाचे हात बांधू शकत नाही, कोणीही कोणाला काहीही बोलू शकत नाही. कारण आपलं नशीब, आपले भोग, आपले प्रारब्ध हे आपल्याच भोवती असतात. त्यामुळे कधीही लक्षात घ्या, कुठलीही सेवा करायची, कोणतीही उपासना करायची, कुठल्याही गोष्टी करायच्या, हे जेव्हा तुमचा योग येतो ना, आता मी एवढ्या जणांच्या कुंडली वाचन करते, ज्या वेळेस तुमचा योग आहे, ज्या तारखेला आहे, ज्या क्षणाला आहे, तेव्हाच ती गोष्ट तुम्हाला मिळणार. 14 एप्रिल, 14 मे, 14 नोव्हेंबर 4:56 तुम्हाला हे मिळणार. जेव्हा कालनिर्णयात हे लिहिलेलं असतं ना, तेव्हाच ती गोष्ट घडत असते. त्यासाठी अभ्यास लागतो आणि अभ्यास लागतो म्हणजे तुमच्याकडे तेवढी शक्ती, तेवढे पेशन्स आणि खरं बोलण्याची एक वृत्ती असावी, खरं मान्य करण्याची एक त्याचा एक दृष्टिकोन असावा. त्यामुळे कधीही लक्षात ठेवा, कोणतीही सेवा, कोणतीही उपासना कुठेही करा, कधीही करा, कोणाकडूनही करा, तुम्हाला एकच लक्षात ठेवायचं आहे की आपल्या आयुष्यातला भोग, प्रारब्ध, कोणत्याही गोष्टी ह्या कधीच बदलू शकत नाही, कारण आपण ते घेऊन आलेलो असतो. आणि त्याचमुळे आपण आपल्या आयुष्याला कसं चेंज करायचं हे फक्त आणि फक्त आपल्या हातात असतं. आणि त्याचा योग कधी आणायचा, योग कधी जुळवायचा, सगळ्या गोष्टी कशा करायच्या, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तो फक्त आणि फक्त आपले स्वामी महाराज जाणतात आणि तेच करून दाखवतात, कारण ते बोलतातच, जेव्हा तुझी वेळ येईल तेव्हा तुला सगळंच मिळेल, तुझी वेळ येऊ दे, तुला सगळंच कळेल. त्यामुळे एकच गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी महाराज आहेत, त्यांना तरी घाबरा, त्यांच्या सानिध्यात राहा, त्याचबरोबर त्यांच्या नावाने कुठल्याही चुकीच्या गोष्टी न करता त्यांच्यावर विश्वास ठेवून कोणतीही सेवा कधीही कोणीही सुचवत असेल चांगल्यारीत्या तुम्ही ॲक्सेप्ट करा आणि ती गोष्ट करायला घ्या, कारण त्याने तुमच्या स्वतःच्या आयुष्यात बदल होणार आहे. इतर लोकांना काहीही बोलायची गरज नाही, इतर लोकांना काहीही सांगायची गरज नाही. आपल्या आयुष्यात ज्या वेळेस आपल्याला ती गोष्ट मिळणार आहे ती मिळणार आहे, आपल्या आयुष्यात ज्या वेळेस ती गोष्ट घडणार आहे ती घडणार आहे. त्यामुळे जेव्हा तुम्हाला जमतंय, जेव्हा तुमचा योग येईल तेव्हा या धनलक्ष्मी कुंचमची सेवा तुम्ही करायला सुरू करा. आयुष्यात स्वामींचे जे काही शब्द आहेत, त्यांचे जे काही त्यांनी जे सांगितलेल्या गोष्टी आहेत त्यांचं आचरण जेव्हापासून तुम्ही करायला लागाल आणि आपल्या इष्टदेवतांचं, कुलदेवतांचं, त्याचबरोबर आर्थिकरित्या गोष्टी बदलण्यासाठी महालक्ष्मीची साधना करायला लागाल तेव्हा 100% ती तुमच्यासाठी प्रसन्न का नाही होणार, पण त्यासाठी आपली सेवा उपासना ही वाढवणे 100% गरजेचे आहे. चला, माझ्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये धनलक्ष्मी कुंचम सेवा केल्याने नक्की अनुभव येतो का, नक्की त्याच्याने 100% फळ मिळते का, किंवा हे नक्की आपण कसं करायचं, कधी घ्यायचं, कोणाकडून घ्यायचं, काय करायचं, या सगळ्याच्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये सांगायचा, दाखवायचा आणि अनुभव शेअर करायचा फक्त माझा हेतू होता. त्यामुळे चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.